नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हूकूमशाहीला रोखण्यासाठी आंबेडकरवाद हाच मार्ग, डाॅ.प्रकाश मोगले. परभणी: हूकूमशाहीकडे देश मार्गक्रमण करीत आहे अशा वेळी सामान्यांच्या सन्मानाची लोकशाही सुरक्षित ठेवण्यासाठी आंबेडकरवाद हाच मार्ग होय असे प्रतिपादन प्रख्यात समीक्षक डाॅ.प्रकाश मोगले यांनी केले. अखिल भारतीय आंबेडकरवादी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महात्मा फुले कॉलनी सभागृह येथे आयोजित नागरी सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना त्यांनी ग्रंथप्रेम ही आंबेडकरवादाची ओळख तर नीतिमत्ता हा पाया आहे असे मत व्यक्त केले. यावेळी अध्यक्षस्थानी उपस्थित असलेले प्राध्यापक डॉक्टर कीर्तिकुमार मोरे यांनी डॉक्टर प्रकाश मोगले यांच्या साहित्यात सर्वंकष क्रांतीची बीज आढळतात अशा भावना व्यक्त केल्या. महिला तक्रार निवारण समिती अध्यक्ष अनिता सरोदे, सदस्य आशा खिलारे, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त प्रियंका उबाळे यांच्यासह धम्मभूषण कचरू गोडबोले, विधितज्ञ रवि गायकवाड, एल.आर. साबळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी <clears throat> प्रमुख अध्यक्षस्थानी डॉक्टर आदिनाथ इंगोले, माजी शिक्षण संचालक नंदन नागरे, डॉक्टर प्रकाश डाके, डॉक्टर भगवान धुतमाल, डॉक्टर भीमराव खाडे, प्रेमानंद बनसोडे, प्राचार्य डॉक्टर विठ्ठल घोले, डॉक्टर सुरेश हिवराळे, एम.एम. भरणे, दीप लोंढे, रामचंद्र रोडे बाबा आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक यशवंत मकरंद तर भूमिका प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके यांनी व्यक्त केली. सूत्रसंचालन विश्वजित वाघमारे तर आभार संजय बगाटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रवी पंडित, सचिव संजीव आडागळे, प्रमोद आंभोरे, दिलीप बनकर, संघपाल आडागळे, आनंद मकरंद, दुर्गानंद वाळवंटे, धम्मपाल काकडे, विधिज्ञ चंद्रशेखर नरवाडे, अनिल धुतमाल, एम.एम. बरे, सिद्धांत सूर्यवंशी आदींनी परिश्रम घेतले.
झाले. नाहीतर आमच्याकडचे एजंट असतात काही लोक, एजंट ते आपल्या टोळ्या तयार करतात गल्लोगल्लीतल्या, आणि मग ते सांगतात साहेबाला, त्यांच्या येळ आमोशीच्या कार्यक्रमाला जातात शेतात खासदार साहेबाच्या, आमदार साहेबाच्या, आणि तिथे सांगतात की बापू हे एवढे आम्ही तुमचेच, आमचे फक्त एवढे मत आहे, हे दलाल आहे, हे दलालांना आम्ही बाहेर काढलं. हे चळवळीचे मारेकरी आहे, बाबासाहेबांचे मारेकरी आहेत. त्यांना कळत नाही किती मोठं चूक करायला. चळवळी फोडणं हा फार मोठा गुन्हा आहे. बाबासाहेब आंबेडकरांना खूप मोठा याचा तगडा झटका बसलेला आहे. शिवाजी महाराजांचं 50 वर्षाचं आयुष्य आहे, त्याच्यातलं अर्ध आयुष्य
महात्मा फुले कॉलनीमध्ये यशवंत मकरंद, प्राध्यापक सुरेश शेळके, कीर्तिकुमार मोरे या सर्व मित्रांनी 16व्या आंबेडकरी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद मिळाल्याबद्दल माझा जो सत्कार केला त्याबद्दल परभणीकर आणि महात्मा फुले कॉलनी आमच्या या सर्व मित्रांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
सर, अंदर सोडा, अंदर सोडा.
मित्रो, परभणी हे खूप महत्त्वाचं शहर आहे. राजाराम बापू गोंधळी या माणसाने फार जर्मनीपर्यंत परभणीचं नाव नेलेलं आहे. आणि इकडेही DT Shinde sir असतील किंवा DS Sahajrao असतील, हे आंबेडकरी चळवळीतले खूप खंदे असे कार्यकर्ते होते, पत्रकार होते. भीम पत्रकारच्या रूपाने त्यांनी परभणीचं नाव पुढे केलेलं आहे. आजही चांगल्या पद्धतीनं काही लोक इथं लिहित आहेत. विद्रोही सांस्कृतिक चळवळीमध्ये अर्धी टीम तर परभणीचीच आहे. त्यामुळं यांच्या साहित्य रसिकतेला आणि संघटित पणाचा जो त्यांच्याकडं गुणधर्म आहे या गुणाला मी जयभीम करतो, वंदन करतो. धन्यवाद.